नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana, stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आज तुम्हाला नागपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज बघा या ठिकाणी मी हा जो घागरा आहे किंवा साउथ इंडियन ड्रेस आहे, स्कर्ट आणि वरच्या साईडला ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच करायचं ते दोन्हीही एकाच व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर बघा इथे अस्तर आणि स्कर्टसाठी जो लागणारा कपडा होता तर ते दोन्ही अगोदर आपल्याला इथे एकमेकांना जोडून घ्यायचं आहे. जर आपण जोडून नाही घेतलं तर त्याच्यावरती आपल्याला प्लेट्स व्यवस्थित टाकता येणार नाहीत, त्यासाठी आपण अगोदर ते जोडून घेणार आहोत. तर पहा इथे स्कर्टचा जो कपडा आहे तो कापड आणि त्याच्यावर लागणारा अस्तर दोन्हीही मी एकमेकांना जोडून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा अर्धा इंचाच्या सगळीकडे पूर्ण प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर बघा प्लेट्स कशा टाकायच्या आहेत, मी कुठल्या हातानं कपडा धरत आहे, कुठल्या हातानं ढकलत आहे ते व्यवस्थित धरा हे बघा. तर बघा इथे कपडा थोडासा जाड असल्यामुळं कपडा खाली सरकला जात आहे, मला हातानं पूर्णपणे तो वरच्या साईडला ढकलावा लागत आहे. याच पद्धतीने तुम्हालाही प्रॉब्लेम येईल थोडासा स्टिचिंग करताना, पण तुम्हाला जर या पद्धतीचा ड्रेस शिवायचा असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर बघा इथे जो आहे आता हा साईडचा कपडा आपण जोडलेला नव्हता, अस्तर प्लस कपडा, तर तेही जोडणार आहोत. आणि इथे बघा अगोदर अस्तर प्लस कपडा जोडण्याच्या अगोदर खालच्या साईडला इथे एकतर पिको करून घ्या किंवा टीप, शक्यतो इथे टीपच टाका, कारण पिको कसा असतो की अनारकली ड्रेस किंवा वेस्टर्न ड्रेसला पिको केला तर छान दिसतो. इथे पिको छान दिसत नाही तर इथे एक साधी टीप टाकून घ्या, म्हणजे लुक व्यवस्थित येईल. तर पहा इथे टीप टाकलेली आहे. आता साईडचा कपडा आणि अस्तर दोन्ही एकत्र ठेवून जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. तर पहा या ठिकाणी मी साईडचा कपडा आणि अस्तर दोन्हीही या ठिकाणी एकत्र ठेवून जोडून घेत आहे. आता याही साईडचा कपडा आणि अस्तर आपल्याला दोन्ही जोडून घ्यायचं आहे. इथे थोडंसं पिसाचं फॅब्रिक जास्तीचं उरलेलं आहे, तर मी इथे कपडा थोडासा नॉर्मल तिरका घेतला आणि खालपर्यंत जोडून घेतलेला आहे. पहा तुम्हीही त्याच पद्धतीने करून घेणार आहात. आता आपल्याला फिटिंग करायची आहे, तर इथे थोडंसं 2 प्लेटचा कपडा जास्त आहे तर तो मी इथे बाजूला सोडून प्लेटमध्ये दुमडलेला आहे, कारण इथे जर कस्टमरला जर काही दिवसापर्यंत घालायचा असेल, म्हणजे काही वर्षांपर्यंत हा ड्रेस घालायचा असेल तर इथे कंबरपट्टी आपल्याला उसवून आपल्याला हा जो ड्रेस आहे कमरेला मोठा करता येऊ शकतो. त्यामुळे आतला कपडा थोडासा नॉर्मल मी इथे फोल्ड करून घेतलेला आहे. पहा इथे आता हा जो कपडा आहे पूर्णपणे मी स्टिच करून घेतलेला आहे. एक स्टिच टाकलेली आहे, याला आपल्याला 2 स्टिच टाकून घ्यायचे आहेत, तर 2 स्टिच मी इथे टाकून घेत आहे. पहा इथे मी 2 टिपा टाकून घेत आहे.
कारण कुठलंही स्कर्ट जोडताना एका टीपवर अजिबात भागवायचं नाही. फार फार तर तुम्ही दोन टाकणार आहात, पण तरीही त्याच्यामध्ये आपल्याला टीप छोट्या साईजची करायची, मोठी टीप नाही करायची. तर बघा वरच्या प्लेट्स आणि खालचा पूर्ण घागऱ्याचा लुक झालेला आहे. फक्त त्याला नाडीपट्टी लावायची आहे. नाडीपट्टी सपोज सगळ्यांना येते तर हे भाग मी काही दाखवत नाही. आता बघा इथे हा जो ब्लाऊज आहे तर शोल्डरवरती पफ घेऊन आपल्याला हा जो ब्लाऊज शिवायचा आहे, पण पफ घेतल्यामुळे इथे काट आपल्याला अपुरे पडलेले आहे. तर मी इथे आपण स्लीव्ज कट करून उरलेला हा जो काट आहे याच्यामध्ये आता जॉईंट देणार आहोत, कारण जॉईंट दिल्याशिवाय स्लीव्ज पुरणार नव्हत्या, त्यामुळे मी इथे जॉईंट देऊन घेणार आहे. बघा एका साईडला मी जॉईंट देत आहे, दुसऱ्या साईडलाही आपण जॉईंट देऊन घेऊयात. कापड कमी पडत असल्यामुळे इथे आपल्याला जॉईंट देणं फार गरजेचं आहे, कारण कस्टमरला इथे पफ स्लीव्ज हव्या होत्या. पफ स्लीव्जसाठी कापड जे काठांचं कापड आहे ते कमी पडत होतं. मग काठांचं कापड कमी पडल्यावर वरचं प्लेन कापड घेऊन इथे चालणार नव्हतं. जर आपण प्लेन कापड म्हणजे पांढरं कापड जर वापरलं असतं क्रीम कलरचं तर काय होतं, इथे लुक सगळा जो पफचा आहे तो निघून जाईल. त्यामुळे मी इथे या पद्धतीने जॉईंट दिलेला आहे. बघा आता त्यानंतर मी याला अस्तर जोडून घेईल. अस्तर जोडताना कसं जोडायचं तेही पाहून घ्या. उलटं सुलटं होता कामा नये. बॅक म्हणजे डावे आणि उजवे एकाच साईजच्या दोन्ही स्लीव्ज होऊ नयेत यासाठी काळजी घ्यायची आहे. कुठलंही काम करताना सावकाश आणि व्यवस्थित करणं फारच गरजेचं असतं. तर बघा इथे आता दाबटीप टाकून घेऊयात. इथे पांढरा अस्तर असल्यामुळे मी पांढरा दोरा वापरलेला आहे. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही पिंक कलरचाही वापरू शकता स्लीव्ज पुरता, आणि बाकी जो दोरा आहे तो क्रीम कलरचा वापरा तरीही चालेल. पहा इथे मी पूर्ण अस्तर अटॅच करून घेतलेला आहे आणि इथे आता आपल्याला एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. तर मी इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेत आहे. या पद्धतीने मी इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलेलं आहे. आता आपल्याला पफ देऊन घ्यायचं आहे. इथे खालच्या साईडला कुठे नॉच दिलेले आहेत तिथून मी पाहून चॉकने खुणा करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी सेंटरपर्यंत ज्या चॉकच्या खुणा आहेत तिथपासून सेंटरपर्यंत जेवढ्या प्लेट बसतील तेवढ्या टाकायच्या. तर इथे 3च प्लेट बसलेल्या आहेत. आता सेंटरपर्यंत 3 प्लेटा आहेत आणि सेंटरच्या नंतर 3 प्लेटा म्हणजे फक्त 6 प्लेट्समध्ये इथे आपल्या इथं पफ तयार झालेला आहे. तर पहा इथे मी प्लेट्स टाकून घेतलेले आहेत आणि पफही क्रिएट झालेला आहे. किती सुंदर पफ झालेला आहे इथे बघा, खूप छान इथे पफ आपला रेडी झालेला आहे. तुम्हालाही आवडत असेल तर मैत्रिणींनो या प्रकारच्या पफ स्लीव्ज तुम्ही शिवू शकता.
तर बघा आता इथे माझ्या दोन्ही स्लीव्ज रेडी झालेले आहेत. त्यानंतर ब्लाऊजचा पॅटर्न कशा पद्धतीने शिवायचा, हा जो ब्लाऊज आहे तो चौथी ते पाचवीच्या वयाच्या मुलींचा ब्लाऊज असल्यामुळे हा छोटा आहे, तर स्लीव्जही छोट्या दिसत आहेत आणि हा बॅक पार्ट आहे आणि हा ब्लाऊजही जो छोटा दिसत आहे तर तोही तुम्हाला दाखवते. इथे मी कटिंग पूर्ण करून घेतलेला आहे, स्टिचिंग दाखवते. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही मोठ्या साईजमध्येही अशा प्रकारचा ब्लाऊज शिवू शकता. आता इथे जे माझ्याकडे कस्टमर आलेला आहे यांचा मदर डॉटर दोन कॉम्बो आहे, म्हणजे मुलीसाठी आणि आईसाठीही दोन्ही सेम ड्रेस मटेरियल मला इथे आलेले आहेत. म्हणजे घागरा किंवा हे साउथ इंडियन पॅटर्नचं जे मटेरियल आहे माझ्याकडे आलेलं आहे, दोन्हीही मला इथे स्टिच करून द्यायचे आहेत. इथे सध्या मी मुलीचं जो ड्रेस आहे तो स्टिच करून घेत आहे. दोन्हीही माझ्याकडून ड्रेस स्टिच झाले तर तुम्हाला मी या ठिकाणी दोन्हीही ड्रेस दाखवण्याचा प्रयत्न करेल किंवा दोन्हीचा फोटो तरी दाखवण्याचा मी इथे प्रयत्न करू शकते तुम्हाला. तर बघा इथे या पद्धतीने मी इथे हा जो मटका नेक आहे याच्यावरती टीप टाकून आतला भाग कट करून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला कट मारून इथे पलटी टाकून दाबटीप टाकून घ्यायची आहे, कारण ब्लाऊज हे खूप छोट्या मुलीचं आहे. छोट्या मुलीच्या ब्लाऊजला गोट देणं हे व्यवस्थित वाटत नाही, मग असा मोठ्या वयाचा लुक वाटतो. छोट्या मुलींच्या ब्लाऊजला असा गोट वगैरे देऊ नका, डायरेक्ट दाबटीप टाकली तरी लुक खूप छान क्रिएट होतो. पण मोठ्या वयाचे असतील तर गोट देऊन गोटला लुक सुंदर आणा, तरच ब्लाऊज छान दिसेल. तर बघा मैत्रिणींनो, आता याही भागाला मी दाबटीप कट मारून घेतलेले आहेत आणि कपडा फोल्ड करून इथे दाबटीप टाकून घेत आहे. पहा या पद्धतीने इथे दाबटीप टाकून घेत आहे. तुम्हीही सावकाश आणि व्यवस्थित याच पद्धतीने दाबटीप टाकून घ्यायची आहे. जरी मोठा ब्लाऊज असेल आणि कापड कमी पडलं तरीही अशा पद्धतीची दाबटीप दिली तरी चालतं. आता साईडचं फॅब्रिक आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे, तर मी ते साईडचं फॅब्रिक जे आहे ते जोडून घेणार आहे. पहा या ठिकाणी मी साईडचं फॅब्रिक जे आहे तर ते दोन्ही भागाचं याच पद्धतीने जोडून घेत आहे. तुम्हाला ज्या साईडनं जोडायला बरं वाटेल तुम्ही त्या साईडनं जोडू शकता. फक्त फॅब्रिक हे व्यवस्थित जोडा, कुठेही प्लेट्स गुड्या वगैरे येऊ देऊ नका. पहा इथे मी फॅब्रिक व्यवस्थित जोडून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक लगेचच आपल्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे जे अस्तरचं फॅब्रिक आहे त्याच हिशोबाने आपल्याला फॅब्रिक ठेवायचं आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून टाकायचं. त्यानंतर आपल्याला इथे पाटीचे टक्स देऊन घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने मी एकाच साईडला टक्सच्या खुणा करून दुसऱ्या साईडला इथे प्रेस करून घेतलेले आहेत हातानं. तर बघा लगेच मी टक्स देऊन घेत आहे. इथे मी टक्स देऊन घेतलेला आहे. तर दुसऱ्याही साईडचा आपल्याला इथे टक्स द्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा इथे आपला पाठ पूर्ण तयार झालेली आहे. आता फ्रंट घेणार आहोत. तर फ्रंटसाठी काय करायचं आपल्याला, इथे अगोदर हा फ्रंटला बॅकला ओपन आहे, फ्रंटला क्लोज असल्यामुळे इथे मी दोन भाग केलेले नाही आहेत फ्रंटचे. लहान मुलींना बॅक ओपन छान दिसतं, त्यासाठी छोट्या मुलींचं ब्लाऊज असेल तर तुम्ही बॅक ओपन करा किंवा बॅक साईडला हुक करा किंवा बॅक साईडला फक्त नॉट टाका, खूप छान असा या ब्लाऊजला लुक येतो. तर बघा इथे कट मारलेले आहेत, आपल्याला पलटी टाकून घ्यायची आहे.
पलटी टाकण्याच्या अगोदर आपण या ठिकाणी खालच्या साईडला ही कमरेच्या बाजूला टीप टाकून घेऊयात. इथे मी 3च्या पॉईंटची टीप टाकलेली आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घ्यायचं आणि त्यानंतर आतल्या साईडला असा हात घालून हा कपडा बाहेर ओढायचा, म्हणजे मग आपल्याला गळ्याच्या साईडला आणि कमरेच्या साईडला दाबटीप टाकून घ्यायला सोपं जातं. तर पहा इथे मी गळ्याच्या साईडला लगेचच दाबटीप टाकून घेत आहे. या ठिकाणी मी अशी दाबटीप टाकून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपण कमरेच्या साईडलाही लगेच दाबटीप टाकून घेऊयात. पहा इथे आता कमरेच्या साईडला दाबटीप, शक्यतो कमरेच्या साईडची दाबटीप जी आहे ती व्यवस्थित टाकायची, कारण याचा लुक जो आहे तो बाहेरच्या साईडला दिसतो. बाकी आपण ही साईडचं फॅब्रिक ज्यावेळेस जोडतो तर त्याचं कसं असतं, फिटिंगमध्ये हा कपडा निघून जातो, मग ते दिसत नाही. पण ज्यावेळेस आपण कमरेच्या साईडला दाबटीप टाकतो ती वेडीवाकडी यायला नाही पाहिजे, सरळच आली पाहिजे, म्हणजे मग काय त्याचा जो लुक आहे तो कमरेवरती दिसतो, त्यामुळे तो व्यवस्थित द्या. आता इथे आपल्याला फ्रंटला आपण वन टक्स ब्लाऊज शिवणार आहोत आणि मुलगी छोटी असल्यामुळे जास्त पफ अँगल इथे बनवायचा काहीही गरज नाही आहे. डायरेक्टली अर्धा इंचाचा टक्स दिला तरीही चालेल. तर मी इथे अर्धा इंचाचा टक्स दिलेला आहे आणि हे जे ब्लाऊज आहे 6वी ते 7वीच्या वयापर्यंतच्या मुलींनासुद्धा अशा वन टक्सचा ब्लाऊज शिवलं तरीही चालतं, त्यांना पफ वगैरे देण्याची काही गरज नाही. तर पहा आता इथेही एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कट करून घेणार आहोत. तर मी इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक पूर्णपणे कट करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण दोन्ही ब्लाऊजचं शोल्डर जोडून घेणार आहोत. तर बघा इथे बॅक आणि फ्रंट दोन्ही रेडी आहे. तर आपण इथे दोन्हीचं शोल्डर जोडून घेऊयात, बॅकचं आणि फ्रंटचं. इथे मी 4च्या पॉईंटने शोल्डर जोडत आहे. कधीही टिपा मारताना फ्रंटला आणि म्हणजे स्टार्टिंगला आणि एंडला इथे लॉक करत चला. बघा इथे मी स्टार्टला एंडला लॉक करत आहे. बघा माझा डाव्या हातानं काम सुरू असतं आणि उजव्या हातानं लॉक करायचं काम सुरू असतं. पाहू शकता तुम्ही. जर तुमची साधी मशीन असेल तर तुम्ही साधीही असो जा, कुठलीही मशीन असेल तरीही चालतं, पण लॉक करायला शिकणं फार गरजेचं आहे. तर आता माझा हा बॅक आणि फ्रंट पूर्ण रेडी आहे. आता इथे मी स्लीव जोडून घेत आहे. 3च्या पॉईंटनं आपल्याला इथे स्लीव जोडून घ्यायचे आहेत.
तर बघा, स्लीव्ज मी सेंटरवरून नेहमी जोडते. सेंटरवरून जोडल्या म्हणजे मागे पुढे कमी जास्त अशा होत नाहीत. जरी एका साईडला कमी झालं तरी दुसऱ्या साईडलाही ते कमीच पडेल. या हिशोबानं सेंटरवरून जोडलं म्हणजे व्यवस्थित होतं. जर आपण एका साईडनं स्लीव जोडायला सुरुवात केल्या तर ते काय होतं, एकाच साईडला स्लीव जास्त होतात आणि एका साईडला कमी होतात. असं न होता सेंटरवरून जोडलं म्हणजे मग हा जो पफ वगैरे केलेला असतात किंवा डिझाईन केलेल्या असतात त्या सेंटरवरती व्यवस्थित येतात. त्यासाठी कधीही स्लीव्ज ह्या सेंटरवरून जोडणं फार गरजेचं असतं बघा. तर या ठिकाणी मी इथे दुसरीही स्लीव्ज लगेचच जोडायला सुरुवात केलेली आहे. आता इथे मी दुसरी स्लीव्ह जोडून घेत आहे. या ब्लाऊजचा पूर्ण लुकही तुम्हाला या ठिकाणी झाल्यानंतर दाखवणारच आहे मैत्रिणींनो मी. स्कर्ट पूर्ण आपला तयार झालेला आहे, फक्त नेफापट्टी जोडायची आहे आणि आता ब्लाऊजही इथे पूर्ण झालेला आहे, फक्त फिटिंग राहिलेली आहे. आता इथे मी फिटिंग करून घेणार आहे बघा. त्या अगोदर इथे बटन पट्ट्या राहिलेल्या आहेत बॅक साईडला, तर मी इथे बटन पट्ट्या टाकून घेत आहे, म्हणजे इथे आपल्याला बॅक साईडचा जो भाग आहे तो पूर्ण रेडी होऊन जाईल. तर बघा, इथे मी बॅकला अगोदर लुक्स पट्टी जोडून घेत आहे, म्हणजे याच्यावरती आपल्याला काजे करायला सोपं जाईल. आणि ही जी पट्टी आहे ती हुक पट्टी आहे, तर ही हुक पट्टीही मी लगेच इथे जोडून घेणार आहे. एक साईडला फोल्ड करून घ्यायची आहे आणि लुक पट्टी ही एक साईडला फोल्ड करायची, त्याच्यावरती दाबटीप टाकायची. शक्यतो दोन्ही पट्ट्यांवरती दाबटीप टाकायचं. जसं आपण फ्रंटला पट्ट्या जोडतो त्याच पद्धतीने इथे पट्ट्या जोडायच्या आहेत. त्यामुळे इथे मी जोडून जशा पट्ट्या आपण जोडत असतो त्याच पद्धतीने इथे जोडलेल्या आहेत. आता इथे लगेचच मी फिटिंग करून घेणार आहे. ब्लाऊज छोटंसं आहे, बॉक्स फिटिंग केली तर हातानं बाहेर काढायला थोडासा ताण होईल, म्हणून मग मी साधीच फिटिंग करून घेत आहे मैत्रिणींनो. इथे जास्त जाड व्हायला नको बॉक्स फिटिंग केल्यानंतर, त्यामुळे मी इथे साधी फिटिंग करून घेत आहे. पहा, इथे साध्या फिटिंगसाठी एक एक टिप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे अगोदर एक एक टिप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कट करून घेणार आहोत आणि नंतर मग आता आपण या ठिकाणी कमरेचं, बगलेचं आणि दंडघेराचे तिन्ही माप घ्यायचे आणि इथे मेजरमेंट घ्यायचे आहे. तर मी इथे टेपचा वापर करत नाही, कारण माझ्या मशीनवरती टेप आहे, इथेच मी वापर करते, कारण दरवेळेस टेप घ्या लावा. इथे माझ्याकडे नोटबुकवरती एका मेजरमेंट लिहिलेली असतात, ते पाहून मी डायरेक्टली इथे मापे घेते आणि डायरेक्ट इथे मशीनवरतीच खुणा करून घेत असते. तर बघा, आता माझ्या तीनही खुणा इथे झालेल्या आहेत, फक्त कमरेचं राहिले आहे, तर मी इथे कमरेचंही इथे करून घेत आहे. बघा, आता पूर्ण माझ्या इथे खुणा करून झालेले आहे. तर मग आता इथे मी पूर्ण फिटिंगही लगेचच करून घेत आहे. फिटिंग करताना छोटा ब्लाऊज आहे, इथे 3-3 टिपा टाकल्या तरीही चालेल आणि आपला रेग्युलर ब्लाऊज असेल लेडीजचा तर आपण 4 टिपा टाकणं इथं गरजेचं आहे. इथे मी 3 टिपा टाकून फिटिंग करून घेतलेली आहे. बघा ब्लाऊजला लुक खूप सुंदर आलेला आहे. Not pink कलरचे टाकलेले आहेत. बघा पफचा अँगल किती सुंदर आलेला आहे. फ्रंट बघा इथे वन टक्समध्ये फ्रंट शिवून घेतलेला आहे. त्यानंतर आता स्कर्टचा लुकही तुम्हाला मी दाखवणार आहे मैत्रिणींनो. तर बघा इथे स्कर्ट माझा रेडी झालेला आहे. या पद्धतीने साउथ इंडियन पॅटर्न आहे. जसा पॅटर्न आला आहे आणि जसं कस्टमरला हवं होतं त्याच पद्धतीने मी ते स्टिच केलेलं आहे. नेपापट्टीही इथे व्यवस्थित जोडलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.